काहीतरी मारलं फेकून त्यांनी.
कुणीतरी काहीतरी फेकून मारली. काठी तिकडनं मारल्या, पाण्याची बॉटल फेकून मारली. काय झालं?
दगड मारला पोलिसांवर.
कुणाला? पोलिसांवरती.
त्यांनी मारला समोरच्या.
समोरच्या.
राणे समर्थक, राणे समर्थक, राणे समर्थक.
ते आले. पोलीस कर्मचारी जखमी झालाय. हे बघा, पोलीस कर्मचाऱ्याला लागले आहे, दगड लागलाय पोलीस कर्मचाऱ्याला. ताई इकडे या. पोलीस कर्मचारी
जरा थांबा. साहेब, हे दोन आहेत. हे जरा 2 मिनिटं, जरा फक्त 2 मिनिटं, जरा वारं जरा येऊ दे, वारं जरा येऊ दे.
पोलीस कर्मचारी दादा इथे लागले का?
दिलेल्याच्या ना, हे दुष्परिणाम आहेत तुमचे.
इथे पण लागले. हे बघा.
तुमचेच आहे, तुमच्याच माणसांना हे एवढं डेअरिंग वाढतंय.
ते बटन पण तुटलं. हे बघा किती लागलं. ही दृश्य तुम्ही NDTV मध्ये बघत आहात.
हे जरा जरा फक्त मारू जरा.
महाराष्ट्राची राजकीय संस्कृती. कुणी केलं?
आता समोरच्या पार्टीनेच केलं ना, दगड मारला तिकडनं.
दगड मारला.
इकडे बसलो आम्ही.
पोलीस कर्मचारी जखमी झालेला आहे, त्याचा चेहऱ्याला दगड लागला.
हे जरा आपल्या लोकांनी जरा प्लीज जरा फक्त वारं येऊन दे, वारं येऊन दे जरा, वारं.
दादा कुठं लागलंय? इथे काय झालं? दगड मारला? दगड मारला. बरं, समोरून आला.
हे हो, आता SP साहेबांना विचारा, ही प्रवृत्ती चालते का?
होय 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 होय, हे सगळ्याची गोडे बापरे माझ्या.
परिस्थिती अधिकच चिघळत चाललेली आहे. पोलीस कर्मचारी समोर ढकलू नको.
त्यांका तुम्ही बाजूक घ्या.
घोषणाबाजी आणि
कॉन्स्टेबलला बाजूक घ्या तुम्ही. कॉन्स्टेबल
दादा, ए दादा कुठे लागलं? अरे थांब.
फडको दे फडको.
जरा तिकडे सावलीत द्या कुठेतरी, कोपऱ्यात घ्या तिकडे सावलीत.
वर वर जाऊन दे, वर जाऊन दे, वर जाऊन दे.
काय दृश्य आहेत बघा, जबरदस्त घोषणाबाजी, त्याला तिकडून तसंच प्रत्युत्तर.
कसलो मारलं नाही.
हतबल झालेले पोलीस, अक्षरशः हतबल झालेले पोलीस आहेत, काही करत नाहीयेत. जिल्हा प्रशासन पूर्णपणे फेल आहे या सगळ्या प्रक्रियेमध्ये, हे सगळं हाताळण्यामध्ये.
पोलिसांवरती हल्ला करतायत.
पोलीस जखमी झाले तिकडे पलीकडे.
आणि किती गुंडागर्दी आहे ते तुम्ही बघू शकता इथे पोलिसांची किती.
मला एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचा तो जो चबुतरा आहे तिथून ही दृश्य महाराष्ट्राला दाखवायची आहेत. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय होईल त्याची ही चुणूक आहे.
कुठल्याही क्षणाला काहीही होऊ शकतं असं आहे. काहीही होऊ शकतं आता.
अच्छा.
हा, काहीही होऊ शकतं ना. तिकडे दगड पण लागला एकाला.
मी मालवणातली सर.
चला, हा तो जखमी कर्मचारी आणि.